मित्रांनो नमस्कार. आता आलोय बघा वरनं रानातनं, तोपर्यंत फॅन मंडळी भेटा आलीत बघा. आरेवाडी पुढं ढालगाव म्हणून आहे बघा, डोंगरावचा बिरोबा बघा, तिथं यांचं घर आहे बघा. बरं आहे का? औ
बरं आहे बरं आहे बरं आहे.
बरं आहे बरं आहे.
बरं आहे काय?
हम्म.
हा, हा, हा. काय पाऊस पाणी
पाऊस पाणी नाही, तुमच्यासारखंच आहे इकडच्या वर.
असंच आहे डोंगराळा, पण आमच्याकडे लय मोठे डोंगर नाही तर.
हा, आमच्याकडे डोंगर आहेत मोठ्याच्या मोठं बिरोबाचं.
हे नातू आहे बघा ह्यांचा, है ना?
ते आत्ता आलाय नाकात बोट घालायला.
<laughs> लहान लेकराचं कामच ते असतं या. पूनम बसली आहे बघा इकडं. बापूला आता दवाखान्यात न्यायचं आहे मला, बापू मोबाईल मध्ये गोतलाय. आमची मावशी आहे बघा इकडं या साईडला बसलोय. आता ही आली ती बघा भेटायला बघा ही गाडी घेऊन यांची. मग आता थोड्या वेळानं जायचं दवाखान्यात, चहा पाणी झालं ही. मग कसं वाटलं काय? बरं आहे का आमचं गरीबाचं घर?
होय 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 होय,
नाही चांगलं आहे.
चांगलं आहे काय?
चांगलं आहे.
होय होय
म्हणून तर तिथनं आलो इथपर्यंत.
हा, लांब आली ती बघा, जवळजवळ सत्तर एक किलोमीटर आहे. ही म्हणते ती हिडीव कुठं करता नेमकं सांगा. ही काय आपले ह्या चुलीवरनं ही हिडीव असते, तर बरोबर आहे ना?
होय
आणि तुम्हाला सांगतो, माणसाकडे किती जरी पैसा असला तर पैसा पैशाच्या ठिकाणीच राहणार आहे, पण माणसाजवळ माणूस गेल्यानंतर माणुसकी राहते बघा. ती माणुसकी शेवटपर्यंत येते, बरोबर आहे का नाही?
होय.
होय होय.
ही अशी अशी आमची आई म्हणायची बघा, ही आईचा शब्द आहे ते सगळं बघा.
आणि माणुसकी या नात्यानं झालं की.
मग काय, आमची आई तर आली का तुम्हाला सांगतो, माणसं आली का लय नटायची, माणसासनी भजीन हिन करून घालायची. तुम्हाला सांगतो जायला कुठलं आईनं गप्पा काढल्या का माणूस येत हालत नव्हता लवकर.
होय, बघितले आम्ही सगळे व्हिडिओ बघितले, त्यामुळे तर आलो या.
हा, आणि ही बघा आई आई असल्यापासून व्हिडिओ बघत होती बघा. काय करायचं बापूराव, अय बापूराव, दवाखान्यात जायचं का नाही? हा काय लागा आज गोंगच झाला
गाडी येते का त्यांची?
हा
ती गाडी येते का गाडी?
होय होय, गाडी येते ना बा. बघा ही यांची गाडी आहे बघा. बघा ही ना तुला कडकडी आहे.
हा.
कडकड म्हणजे घरात पण थांबत नाही आपलं, एवढं कडकडी आहे.
<laughs> आता सगळीच इथं बसली बरं, ती सगळं वाळत नाही हिन खेळा गेलाय बघा.
हम्म, सारांश इकडे आहे.
मग काय, फोन वाजतोय, फोन
तुमचा फोन वाजतोय बघ.
त्यांचा वास
फोन वाजतोय त्यांचा. आणू काय आणू
आणू मोबाईल मध्ये काय.
दंग आहे हा.
हम्म.
बघा मोबाईल घेतला काढून का रडाय चालू झालं
ए इकडे ये सारांश, येऊ इकडे ये, फोटो काढायला या ये की
बघा का काय खरं नाही आता, आता काय खरं नाही. ये ए ये ये तिकडून ये पायरी ना
हिला बनवा हिला.
ये इकडनं.
दे बघू दे बघू दे थोड्या वेळ.
फोडल मोबाईल थोडं त्याला हे आपटलंय.
फोन चालू आहे काय?
थांब लावून दे.
चला.
हा
फोन चालू आहे, बोलायला लागले ते.
बोला बोला
<laughs> फोन उचललाय बाबा, फोन फोन चालू आहे बघा तिकडे. काय करायचं लागा, लय कडकडी लागा.
बोला की फोनवर.
आला बघा इकडं अण्णाचा कॉल आला बघा,
अण्णाला नाही अण्णा कॉल म्हणते.
अण्णा कॉल आला बघा.
आला उचला नाही.
हे फोन येळभर चालत असते तर बघा. चटणीमुळे तुम्हाला सांगतो दिवसभर दिवसात नाही माझा मोबाईल दोनदा चार्जिंग करावं लागतोय बघा सारखं. आता ही आली तेव्हा माझा मोबाईल बंद होता, ही विचारत विचारत आली ती बघा.
फक्त फोनवर बोला.
काय करायचं? हॅलो हॅलो
युट्यूबवर आहे का?
हॅलो, हा बोला की. कुठला पाहिजे?
कुठला विकताय?
काय
काळा मसाला आहे काळा,
काळा मसाला कसा आहे?
सातशे रुपये किलो आहे महाराष्ट्रात.
सातशे रुपये किलो आहे का?
हा
आणि मग कसा देणार आम्हाला?
कुरिअर ने येणार, कुरिअर न.
कुरिअरला?
हा कुठं पाहिजे?
पावशेर पावशेरचं कसं?
नाही पावशेर तसलं नाही विकत, पावशेर अर्धा.
किलोवरच भेटतंय का?
हा एक किलो पासून पुढं.
अर्धा किलो?
नाही नाही अर्धा नाही, एक किलो पासून पुढं.
होय, मग आता तुम्ही कुठल्या गावाला आहे?
आम्ही हा इकडे लोटवाडीला, मसोबाचा लोटवाडी माहिती आहे का?
म्हसोबाचं?
हा
पंढरपूरकडे?
हा पंढरपूर परापासून पन्नास एक किलोमीटर आहे बघा.
होय काय?
हा
सातशे रुपये किलो आहे म्हणा.
हा
बरं बरं, तुम्हाला मी कॉल करते काय बघतो आम्ही.
काळा मसाला
भाजी सगळ्या भाजी,
बर बर चालते चालते.
काय नाही, टेस्ट आहे का नाही मसाल्याला?
बटाट्याची भाजी, वांगी,
एक नंबर झणझणीत आहे.
चांगला आहे मसाला.
कांदा लसूण भाजी
काळा तिखट.
हा काळ तिखट.
आपण घरी बनवत नाही तसं.
सगळं दाखवू दे असं.
बरं बरं, फोन करतो तुम्हाला.
बर बर चालते चालते ठेव.
किती दिवसात येईल ते? किती दिवस लागेल यायला?
पैसे पाठवलं का चार पाच दिवसात?
पैसे पाठवला चार पाच येईल ना नक्की?
हा पत्ता पाठवायचा, पैसे पाठवायचा, मग चार पाच दिवसात तुम्हाला येणार.
ते असं कुरिअर करताय काय?
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हा चालते, ठेव का?
मग प्रत्येक जणाला जाऊन आपण देणार का?
होय, आणि येऊन तर नेणार आहे का इथं?
या असं दिवसभर तुम्हाला सांगतो माझं तोंड दुखून जातं या की दिवसाला दहा किलो चटणी जाते बरं, त्याला कॉल येते मला दोनशे अडीचशे, प्रत्येक माणसाला सगळं सांगावं लागतं या. बायको सुद्धा आमची वैताग त्या कॉल उचलून, म्हणून माझ्याकडे ट्रान्सफर केलाय सगळं.
उचलाय मला काम असतंय घरातलं.
काय करायचं आता?
तुम्हाला तेवढं फोनवरच ठेवलंय.
हा मग बाकी काय नाही, मी मोकळाच आहे ना. बघा आलाच बघा आता, कडकड झाला नाही तोपर्यंत आलाय मोबाईल, आता स्विच ऑफ करलाय बघा.
आणा इकडे उचल.
सिबिन ही अपघात उशीर यांना फोन लाग.
होय, लय उशीर बसून लावत होतो आम्ही.
काय करायचं
हॅलो,
लागला.
मग बाकी काय बरं चाललंय का?
हा बोला.
होय, बरं आहे.
महत्वाचं तब्येत काय म्हणतीये?
तब्येत ठीक आहे सगळं.
हाय ना, या एम बी एम करत जावा.
होय. व्यायाम व्यायाम चालू आहे.
हा, सकाळ सकाळचं जरा व्यायाम करायचा. आता काय साहेब आहे तर म्हणल्यावर काय टेन्शनच नाही.
टेन्शन नाही काय.
हा, नाही चाललेलं चांगलं असतंय शरीर, शरीराला चांगलं असतं.
होय.
मी सुद्धा चालतो बघा.
हा.
हा, सकाळचं रोज चालतो, चालावं लागतं हो. आपण पैसा महत्वाचा ना, शरीर महत्वाचं आहे.
होय.
डॉक्टरकडे गेलं का किती गेलं हे विसरायचं नाही, पुन्हा मागल तेवढंच द्यायला लागतं या.
द्यायला लागतात मागाल तेवढं.
मग त्यासाठी व्यायाम शरीर ही केलं का व्यवस्थित होते बघा.
हम्म, जात जातो सकाळी रोज.
मग काय बाकी काय चाललंय पाहुणा?
हाय, बरं आहे.
पाहुणं काय गपच बसले?
गावात काय होय, हाय, बरं आहे.
बरं आहे ना?
होय होय.
तब्येत काय म्हणते?
हाय, बरी आहे.
बरी आहे का?
होय होय.
ठणठणीत आहे.
हां.
वय किती आता?
बासष्ट.
बासष्ट.
हां, सा साठ आणि दोन.
आयला लय वय आहे.
हम्म.
ठणठणीत आहे बरं अजून. हा, व्यायाम केल्यामुळे बरं का.
हां.
हा, आता व्यायाम आहे का ना चालू?
होय.
हा, नाही हे पाहिजे. म्हणजे सुरुवातीपासून जे व्यायाम करत आलंय ती शेवटपर्यंत व्यायाम केला पाहिजे.
व्यायाम रोजचा आहे.
हा, मग तेव्हा शरीर असं राहतंय बघा. हा, आताच तुम्हाला सांगतो चाळीस वर्षाचं म्हातारा असं काठीवालं या.
हम्म.
नागझरीचं ती हे देव आहे नागझरीचं.
हम्म हम्म हम्म.
काय जर व्यायामला जायना तर तिथं सकाळचं आंघोळ करून आरतीला
देवाला
हा हा.
जाते रोजचं.
आरतीला.
चालत चालत जायचं चालते.
तुमच्याकडे लोकेशन भारी आहे राव, डोंगर बंगार लय भारी येत.
होय होय.
बन आहे.
हा हा,
आरेवाडी बिरोबा देवस्थान.
ते
लय
ती पण हाय, डोंगरचं पण हे आहे.
हां, ते डोंगर आमच्याच मध्ये, ते मध्ये डोंगर आहे दोन्ही मध्येच.
आमचं पण बोकाड असते तिथं.
कधी?
मग आम्हाला बोलवा की का कधी.
उन्हाळा आता काय तुमची आणि माझी वाळग आता झाली.
आता आमचा मे महिन्यात उरूस आहे.
होय, ते काय
तुम्ही आता नंबर घेतलाय.
वर्षाला यायचं.
असतंय?
उरूस पिराचा.
बोकड असते ती का?
होय,
होय.
किती असते ती?
दोन असते ती.
काय एक दोन कापू काय त्याला काय.
<laughs> ए ए बोकड म्हणलं कडे कुठं बी जाणार गडी.
गेल्या
शंभर नऊ दोनशे चाल जळलं तर चालेल, पण बोकड पाहिजे हो.
गेल्या वर्षी दोन होती, आता सध्या तर एक आहे, एक वर्षाच आहे.
होय, बर बर सांगा ना, नुसतं आताच आवाज देणार पुन्हा सांगायचं नाही.
हम्म. नाही नाही, सांगणार की.
नाही ना सांग.
ध्यानात ठेवा बरं का.
आता एप्रिल मे मध्ये आहे ना.
हा, नंबर फिट करून घ्या.
घेतला की घेतलं ना.
हा, सांगा आवर्जून, म्हणजे
घेतलं. हम्म.
पार्सल देतो.
आपलं त्या निमित्तानं तरी यायला बरं.
सांग.
होय होय.
ह्यांची बोकडं असते ते आमच्या सगळ्यांच्या पहिली ते.
सातशे रुपये.
हा, आमची बी नसती आरवाडी उन्हाळ्यात असती ती.
हम्म.
मसाला क्वालिटी
आता गेल्या, आता ह्या बोकडाला तर मला तसंच बोलवतो आम्ही, तसंच कापतो तसंच संपून येतो.
बर बर.
हां हां हां.
हम्म.
सांगोला पाहिजे मग तुम्हाला.
आता काय नाही बघा, या गावात तर बुक झालंय बघा उन्हाळ्यामधलं, काय टेन्शन नाही बघा. आता वाटच बघत बसायची नुसती.
मे
कधी फोन येतो याची वाट बघत बसायची. आता तीन महिने, तीन महिने का दोन महिने राहिलं? पाडवा का दोन महिने राहिला असेल,
पाडवा सात तारखेला पुढच्या एप्रिल एप्रिलमध्ये.
मेच्या शेवटी असते.
म्हणजे एक महिना दीड महिना राहिला.
हां.
जर तुम्ही ऑनलाईन
पाड
मेच्या मेच्या
महिना नाही, महिना बी राहिला महिना
जर येऊन येणार म्हणलं.
पाडव्याच्या सातवी दिवशी बोकडा असते है ना?
सा हां, सातव्या दिवशी शनिवारी.
ती बिरोबाच्या बनात असते ते आमचं मे महिन्यात असते शेवटच्या आठवड्यात.
हा, तुमची त्या वरच्या डोंगरा बिरवाला असते का?
नाही नाही, तसं काय नाही आमचं.
मग गावचं असतंय.
नाही, गावचं असते गाव.
बरं बरं.
कोणतरी आले भेटायला.
म्हणजे गावचं असतंय.
भेटायला ती काय?
हे हाय पाठवले का त्यांना लोकेशन पाठवायचंय.
हा,
पंढरपूरच्या पुढे आले ती लांबची दिसते ती कोणतरी.
बरं बरं पाठवतो.
हे
बरं पाठवतो. महत्वाचं आता आमंत्रण दिलंय, दोन तीन बोकडा आहे ते.
तुम्हाला तेवढाच पाहिजे मटणाचा.
आयला हाय का तू येणार आहे नाही सांग.
बोकडा.
मटण काय?
मटण खायला नाही काय, पण भेट घ्याय जाणार मी.
काय माय बायकोराव मटण खा जरा चाच पाडून खाते बघ करती रोज मला रोज करून घालती बरं खाताना जरा चाच पाडती पण मी मी ढिला पडत नाही बघा.
श्रावण श्रावण महिना संपल्यावर बोकडाचं मटण पाहिजे खायला.
असतंय आमच्याकडे मटण मस्त असतंय.
हा हा बरं चल जाऊ मग हा.
अहो, लांब आहे अजून.
नाही पुन्हा जाऊ म्हणलं.
लांब नाही, एप्रिल महिन्यात पुढच्या.
हा आले एप्रिल आला आता.
हा.
तीन महिने म्हणतात.
कशाला महिना झाला. तर मित्रांनो येणार आहे बघा आम्ही तकडं.
महिन्यात.
अजून कोणाचं असलं सांगा म्हणजे येता येता अजून तेवढंच भर पडते पोटात.
आधी पोटातलं तर खाल्लेलं जिरं.
तर चला बाय बाय.